जय श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. तर मित्रांनो, आमच्याबरोबरचा हा ग्रुप दिसतोय का तुम्हाला? तर आम्ही बघा पाच सहा जण आता खास करवंद गोळा करण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. तर आम्ही आज खास करवंद काढण्यासाठी निघालेलो आहे. बघा, आमच्या शेजारील त्या तीन मुली दिसत आहेत का?
दिसल्या.
तर त्या मुली पण खास आता सगळ्यांना करवंद खाण्याचा मूड आला होता आणि त्यामुळे म्हटलं चला एक करवंदावरचा व्हिडिओ पण बनेल आणि मला सुट्टी असल्यामुळं मी पण आपल्या यांच्याबरोबर आलेलो आहे. आता घरापासून आमच्या इथं जवळ डोंगर आहे बघा, वरती डोंगर. चालत अवघ्या 10 मिनिटावर आलं की करवंदाच्या अशा जाळे आहेत. म्हणजे आपल्याला चालत चांगली तयारीच आहे. ए, तिची तयारी दाखव बघा, करवंदाची किती जवळ असं अशी अशी फिरणं दाखवती. लाजायचं काय आहे याच्यात? हा?
लादले ते आता लई.
स्टेजवर डान्स करायला सांगितलं का लाजते का? आता हे मुली सांगतायत, त्यांच्या मागणं आम्ही आपलं निघालोय करवंद.
अगं बाळांनो, इकडं इकडं.
ए अगं इकडं कुठं, तिकडं इथं जवळच बघ.
अरे वडा आहे पाठीमागचा. वडा आहे, वडा आहे.
तू करणारच वांद करवंदाच्या नादात.
अगं इथलं वर चला की. अरे खाली वडा आहे, वड्यातनं जाता येणार नाही. खोल आहे. अरे ही दिसेना बाई.
करवंद तू इकडे नेऊन आता.
तू करशील आमचं वाद. आम्ही कुठं जावं की तिथं जाळी कसली भारी तिथं.
तुझं नाव काय?
हिला काय सुचना, हिला घाम फुटायला लागला.
पाय कुत्रा कुणाचा चुकलेला आहे बघा. कुत्रा कुणाचा तरी चुकलेला आहे.
चावल बरं काय तू?
करण थांब ना.
कुत्रा चावेल.
पटापटा चालू चालू आहे होय. तो वरती बघा, तुम्हाला पांडवगड दिसतोय, दिसतोय का? त्या पांडवगडाच्या पायथ्याशी आणि शेलारवाडीपासून एक 10 मीटरच्या अंतरावर बघा, हे सगळ्या करवंदाच्या जाळ्या अशा भरून भरून अशा गच्च भरलेले आहेत. करवंद गाड्या पोचा नाही पाहिजे होतं काय ग?
नाही पाहिजे. आता तुम्ही सोडलं, आम्हाला काय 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 बघून सोडलं म्हणून.
ए, जरा ठेवा शिल्लक.
अहो, छान लागतंय ना.
तशीच बस, घेतो हा.
त्यांना बघायचं आहे. काटा असते तो याला.
ए, तू तशीच बस हा.
हे खाली लई पडले. कुठे गेली पूर्वा?
इकडून ये.
अगाई.
अरे वर आहेत नाही करवंद, पण हाताला नाही येणार. मंद पडते. गोड आहे.
तर मित्रांनो, करवंदाचं झाड असं कधी म्हटलं जात नाही, करवंदाचं जाळी म्हणतात. अशा या करवंदाच्या जाळीमध्ये वन्य प्राणी लपून बसतात. आता बघा, इथे एक प्राणी लपून बसलेला आहे.
कुठं आहे?
तर हा बघा, ही समोरनं बघितलं तर दिसत नव्हती. हे बघा, आमची शेजारीन पूर्वा.
तर अशी अस्वल, रानटी डुक्कर वगैरे या करवंदाच्या जाळीमध्ये लपून बसतात.
<laughs>
तर बघा, दिसतेत का करवंद? दाखव.
ते लावायची करवंद. हे बघा माझी करवंद मी तोडत आहे सध्याला तर.
करवंद नादात पडेल. सध्याला तोडत आहे.
तर
सध्याला तोडती ना, परतला नाही ना.
खरंच खरोखरच गोड आहेत, एक नंबर
हे नाही तर पिशवीतले लय वाढ आहेत.
ना, खरंच करवंद गोड आहेत.
हो. ऐकायला का पिशवी करणार आहे की
अरे काट आहेत, कसं काढते बाया, बघ लागलं इथं.
लय डेंजर.
हातात अशी करायची पूर्वी वर चढते. बेल लावाय पाहिजे
हाईटला का उंटा एवढी पाहिजे.
कशी तुटून पडल्यात बघा.
तर हा बघा, हा रानमेवा आहे.
दुसरीकडे कुठेतरी कामाला होतो आपण.
बघा, हा रानमेवा आहे करवंद बघा, आणि भरपूर झाडात दिसतात बघा करवंद.
पण हाताला येणार धरा की. अगं हे एक वर आहे गंगा इकडं.
तू ही बाटली भरायची आणि दाखवायची,
तुम्ही पिशवी भरायची, तुम्ही पिशवी भरा.
दिसते का जवळून?
कुठे आता करवंद
लय वरती
करवंद हायतलंय तिला पण काढा येईना.
तर ही जी कच्ची करवंद दिसतात ना, तर ही कच्ची करवंद चवीला आंबट असतात.
त्याची भाजी करते.
तर या कच्च्या करवंदाची देखील भाजी करतात, तर म्हणजे रेसिपी आहे. तुम्हाला याची जर माहिती बघायची असेल तर युट्यूबवरती वेगवेगळे व्हिडिओ बघू शकता. तर करवंदाचं लोणचं देखील बनवलं जातं. आता ही कुणी झाडं लावलेली नाहीत, ही निसर्गतः उगवलेली झाडं आहेत आणि त्यामुळे याच्यात गोडवा भरपूर आहे.
फुगडे धर.
आता काही शेतकरी करवंदाच्या लागवड देखील करत आहेत,
वरती पण
काही शेतकरी आता करवंदाची लागवड देखील करत आहेत.
चल मग चल.
तर अशा कच्च्या करवंदापासून देखील तुम्ही भाजी, लोणचे वगैरे बनवू शकता. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी चष्मा घातलेला दिसतो, याचं कारण सांगतो. याचं कारण असं आहे की मे महिन्यामध्ये
करण
वळवाचा पाऊस पडतो आणि ही करवंद पावसात जर घावली तर एक करवंदात शक्यतो आळी पण बनत असते आणि ती आळी दिसावी म्हणून मी चष्मा घातलेला आहे.
काय येतोय बघा तुम्हाला, कोंबडा का कोंबडी?
म्हणजे काय म्हणायचं ह्याच्यात, काय म्हणायचं
लाल आला कोंबडा, पांढऱ्या कोंबडी.
लाल आली की कोंबडा आणि पांढरा आली की कोंबडी.
असं आहे, ठीक आहे.
लाल. कोंबडा खाल्ला तुम्ही?
अरे कसलं भारी हाताला आहे, फक्त काट पाहिजे.
कोंबडा का कोंबडी?
काटा आहे तिथं.
तुला कोंबडा का कोंबडी?
मी स्वतः.
म्हणजे हे लाल दिसलं की कोंबडा. काय काय आंबट आहेत का?
एक दे मला.
गोड कुठे आहेत? हे कुठल्या झाडाला गोड आहेत?
तेव्हा का त्यांना जाऊ नका की नाही एक येडी आहेत की बाबा.
अरे इथं कसलं भारी आहे, फक्त हाताला काट नाही पाहिजे.
लाल आला की कोंबडा म्हणायचं, पांढरा आला की कोंबडी म्हणायचं. असे लहान मुलं खेळ खेळताना दिसतात.
रिया भजी मार खाणार आता. ए रिया,
मग
चला वरती.
जाऊ नका वरती.
कसलं पिलं आले होते,
कोंबडी झाली परत.
<laughs>
मग चलन कशाला म्हणायचं? तर ही बघा श्रेय आहे.
पांढ
हे पुढे चला आता, पुढे चला की,
हे बघा, मला कोंबडी मिळालेली आहे. मी तर सध्या खात आहे.
हे पुढे चला की.
ए श्रेया बुगडे उतर.
हे डान्स करताय का दोघी जण? हा नाही होय,
कशावर करतो
असंच करायचं. मी काय म्हणतो तिथं लागलं.
बुगडे?
धर धर.
हे कुठं आता काय घराकडे
आम्ही तर पळत जाणार.
चिकट झाला का आता कुठला तर?
श्रेया पळ.
भारी लागते गोड.
थोडं जरा पॉज करा की. हा तेवढंच उघडा गेली होती.
कोण राहून मानलं ही.
आठवा तो पराक्रम. हिला एवढ्याच्या बांधावरनं चढा येणार.
आणि तुमचं काय होतंय?
तर मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात खरोखरच लहान मुलासारखं जर आपण वागलो ना, खेळकर वृत्तीनं, तर या जीवनातील गोडवा किती मिळतोय ते पहा. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचं ताण तणाव नैराश्य असतं, तर या सगळ्यावर मात करण्यासाठी निसर्गाकडे चला.
किती सापडले ग? कच्ची काढती तू.
करवंद खाताना तिकडे काट बघाय खाली, करवंदाचा काटा लय जोरात असतो आणि मजबूत असतो. तुझ्या चपलात घुसून पायात घुसून जखम करेल. पुढे जा, इकडे जर का खाली बघ की करवंद काट.
मग आता तुम्ही करवंद किती काढली?
आम्ही काय, आम्ही बोलत आपलं व्हिडिओ बनवतो. आमचा मुख्य उद्देश व्हिडिओ.
करतच काल. हा काय करवंद येलं का कशा?
इथून एक ससा पळाला आता एक.
कसं पण पडणार.
ए पोरीनं, तुम्ही पळायला लागला कसं व्हायचं?
तुम्हाला कसं काय माहिती कडू?
ती कडू
कडू नाही.
हाय. हे कच्चाय.
कसं काय तुम्हाला इतकं माहिती?
फोन बघितले.
कधी ना खरोखरच कडू आहे हे.
मुली.
कोंबडा
खाऊन बघितला आणखी
कसं काय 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 करवंद कडू कसं काय?
खाऊन नाही बघितलं आम्ही.
मग
आम्ही जाणून म्हणून
बघा करवंदाचं झाड बघा, काट बघा, काट नांगराच्या फाळागत करवंदाला काट आहे.
गाड गाड
तेव्हा मग करवंद काढताना विशेष काळजी घेऊन काढावं लागतात. आणि कुठे आहेत गोड करवंद, कुठे आहेत सांगा लवकर.
हे आहे नका तोडू.
एकदा मला
ते तोडून बघा.
अनुभव.
खरोखर खरोखर गोड आहे.
खरंच ना. तिथे एक ना सेम आहे ना घरासारखी आहे तिथं, लय भारी करवंद तिथं. चला.
साप असणार की.
ससा कुठे आहे ससा?
गेला आता कासवावर.
तर मित्रांनो
हळू हळू.
करवंद गोळ्या करण्याचं काय मूडमध्ये मी नाही, करवंदाची चव चाखतोय आणि मी आपलं तुमच्या बरोबर बोलत चालत आपलं व्हिडिओ बनवतो. तर अशी करवंदाची गंमत आहे. बघा बघा ती वाई.
एक स्टार्ट.
पडला.
मित्रांनो शेळी चरताना कधी पाहिले का तुम्ही? आधाच्या सारखं. तर शेळी काय करते, दिवसभर चरली तरी हावरेपणानं अशी गडबडीने खात असते बघा. तसं काहीच आमचं झालंय, कारण करवंद खाताना देखील आम्ही काही गडबडीने मिळेल तसं आपलं नाही का, चावलं तर चावलं नाही तर गिळलं असं चालू आहे. हो का हो का
बघा.
हो का?
बघा बघा.
हम्म काटा घुसला होता.
माझी काढा का मी एवढ्या वरची करवंद तोडते व्हिडिओ.
हो का म्हणून काटाच घुसला.
हम्म.
दर्शन.
ए काटा जपून हे करा, खरोखरच लय आता माझ्या बोटात घुसला होता आता काटा,
हळू.
जब्बर लागतो, निघत नाही.
पण माझ्या अंगात रक्त कमी असल्यामुळं बघा आता माझा काटा घुसलाय बोटात, पण माझ्या अंगात रक्त कमी असल्यामुळं नाही का
हम्म.
ते रक्त आलेलं नाही.
मुद्दाम काटा लावतो माझ्या बघत.
ए
मुद्दाम लावून घेते का?
एवढस चाललोय ना.
साहेब घरातच होते ना तुमचे?
एकटा बी नाही उरला.
इकडे बकरा आणलं असतं, इकडे बकरा आणलं,
जाळीचा फोटो काढला तर परवडला.
उभं राहायला जागा नाही.
नुसता मोकळा जाळीचा फोटो. अरे बा,
करत कोंबडा का कोंबडी?
गोड आहे.
मी कोंबडा.
जाऊया तुझ्या डोक्यावर.
1 लाख माणसं जरी आली ना तरी इथली करवंद काय संपणार नाही.
तरी सापडा.
का?
आता मी उद्या जातो आणि 1 लाख माणसं कुठे भेटते ते बघतो
त्याला इकडे करा.
करवंद संपवायला.
परवा तुझं मन आहे का तसं नाही तर. तसं नाही.
तर असा होता हा पिकॉक डान्स. जगामध्ये पहिल्यांदाच आम्ही तो सादर केलाय.
बसा इथं, बोला काहीतरी. बसून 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 तर बोला, भारी वाटते का? लय भारी वाटते. बसून तर बघा.
मागे ते पाहिजे
अहो बसून तर बघा.
कसं आहे, निदान ह्या नादाला तरी आपला व्यायाम होतो. आज बघा संध्याकाळी लय भारी झोप लागेल, अर्धी भाकरी थोडी जास्त जाईल. आणि असं थोडं फिरलं म्हणजे खरंच मोकळं वाटतंय बरं का, आणि भारी वाटतंय, भारी वाटतंय मित्रांनो. हे जे काही असले काही ही मजा आहे ती आपल्याला शहरामध्ये मिळणार नाही. आम्ही अशा या खेडेगावामध्ये वाडीमध्ये राहतो ना, आणि त्याचा हा फायदा आहे आमच्यासाठी. आणि असा हा निसर्ग संपन्न भाग असल्यामुळं बघा आम्हाला या निसर्गाचा वेगवेगळ्या वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ बनवण्यासाठी मदत होते. आणि निसर्गात कुणाला करमत नसेल असं एकही माणूस नसेल. निसर्ग म्हणजे काय आहे, एक प्रकारचं ईश्वरच आहे. या ईश्वरानं ही धरती बनवलेली आहे, किती सुंदर बघा. निसर्गानंच ही करवंदाची झाडं बनवली आहेत. का सांगा, ही करवंदाची झाडं माणसं संपवू शकत नाहीत. या निसर्गामध्ये अनेक जी काही वन्य जीव आहेत त्यांना देखील खाद्य व्हावं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि त्याला काटे ठेवले म्हणजे माणसांनी किती जरी प्रयत्न केला ना तरी सगळे काही ते संपवू शकत नाहीत, किंवा आपण त्या काट्यामुळं आपण जरा थोडं प्रमाणातच म्हणजे हे करतो, काढतो त्यांची करवंद. परंतु ही काही माकडं वगैरे असतात बघा, यांना काट्याची फिकीर नसते, त्यांना काटे लागतच नाहीत, कारण त्यांची शरीराची रचनाच तशी बनवलेली आहे. आणि त्यामुळं त्यांना देखील नाही का दोन वेळचं जेवण अन्न मिळावं हा या निसर्गाचा हेतू आहे.
प्रत्येकाला देखील दोन घास आणि दोन वेळचा मिळावा अशी ईश्वराची ही संपूर्ण सृष्टीमध्ये रचना आहे. बघा मुंगी देखील बघा, कुठंतरी साखर अशी थोडीशी पडलेली असते, तिथं मुंगी कुठून येत असेल, त्या मुंगीला कोण कळवत असेल, मुंगीला काही SMS कोण करत असेल, मुंगीला कोण माहिती देत असेल की अमुक ठिकाणी साखर पडलेली आहे. आपण जेवाय बसलो की दारात कुत्रा हजर होतं, कुत्र्याला कोण जाऊन सांगत असेल कानात की अमक्या ठिकाणी माणसं जेवाय बसलेले निघा तिथं. तर ही सर्व जे काही गोष्टी आहेत हे ईश्वर असण्याचे संकेत आहेत. कारण ईश्वरानं रचना दिलेली केलेली आहे की ज्या त्या सजीवाला त्याचं पालन पोषण व्हावं म्हणून त्याला अन्न दोन वेळचं मिळावं म्हणून ही रचना आहे. आणि त्याच्याप्रमाणे त्याची शरीराची रचना केलेली आहे आणि त्याच्याप्रमाणे त्याची एक नाही म्हणजे वास घेण्याची असेल किंवा काही प्राण्यांना तर अंधारात दिसतं, आपल्याला अंधारात दिसत नाही. बघा माझी देखील नजर तेज आहे. बघा त्या डोंगरावरच्या मुंग्या दिसत आहेत, त्या डोंगरावर मुंग्या तुम्हाला दिसतात का नाही? मला दिसत आहेत. ओके, अशाच गमती जमती चालत आहेत आणि आमच्या करवंद गोळा करण्याचा कार्यक्रम चालू आहे.
कसं लावलं हे दगड दगड आणि का राहतात त्यात?
हो वरती चला चला की तसंच.
नाही तिथं जरा
इथं तू कसलं भारी येतील इथं. इथं फुटलंय भारी ना.
खाली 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 थांबून.
हा चालेल तिकडे या. केलं.
तर आता सगळेजण बघा करवंद खाऊन खाऊन भरपूर पोट गच्च झालेले आहेत, फिरून फिरून सगळे थकलेले आहेत. आणि आता आम्ही घराच्या दिशेने निघालेलो आहे. जवळजवळ किती 2 तास आम्ही एन्जॉय मस्त मध्ये केलेला आहे. भरपूर अशी करवंद पिशवीतनी वगैरे घेतलेली आहेत. तर असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ थोडासा मोठा वाटेल, परंतु एक मजा म्हणून, एक एन्जॉय म्हणून हे आनंदाचे क्षण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उपभोग उपभोगू शकता. तरी मित्रांनो, Rangit talim या यूट्यूब चॅनलला आपण जे आतापर्यंत जे प्रेम दिलेलं आहे, तर असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Tata, bye bye.
Bye bye. आई, आई.